नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील घडीच्या आकृत्या या घटकाची माहिती पाहणार आहोत. परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण हा घटक आहे, तर या घटकाची आपण माहिती आता आज आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी पहा, हा जो प्रश्न आहे हा गोंधळात टाकणारा प्रश्न असतो. आपण व्यवस्थित निरीक्षण, आपली जर निरीक्षण क्षमता चांगली असेल, व्यवस्थित आपण त्या आकृतीकडे पाहिलं तर हा जो घटक आहे या घटकाचं उत्तर आपण काही सेकंदात देऊ शकतो. तर पाहता आपण हा जो घटक आहे हा प्रश्नोत्तर रूपाने पाहूया. चौरसाकृती कागद आहे, तर चौरसाकृती कागद आहे पहा. आता पहिला जो चौरस आहे तो एक कोपरा दुमडलाय पहा, म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे हा कागद तयार होतो पहा. चौरसाकृती हा जो कागद आहे हा कागद अशा प्रकारे पहिला कागद तयार होईल पहा. पुन्हा काय केलंय पहा, पुन्हा काय केलंय तर दुसरा जो दुमडला मधोमध केलाय पहा, मधोमध केलाय पहा, मधोमध मधोमध आज दुमडलाय पहा. म्हणजे काय झालंय पहा, आता मधोमध दुमडल्यामुळं या ठिकाणी काय झालंय, आता हा जो भाग आहे पहा मधोमध दुमडलेला आहे, परंतु हा जो कोपरा आहे अगोदर दुमडला आहे इथपर्यंत येतो, तो पुढे नाही पहा. हा जो त्रिकोण आहे पहा, पहिला त्रिकोण हा इथपर्यंत आहे पहा, तो पुढं नाही. हा, आणि मग आपल्याला या ठिकाणी या बाजूला छिद्र केलेलं आहे पहा, या बाजूला काय केलेलं आहे, छिद्र केलेलं आहे, परंतु हा जो भाग पुढे आलेला नाही, तो हा भाग पुढे आलेला नाही. हा जो कोपरा आहे पहा इकडचा तो त्रिकोण आहे, हा त्रिकोणाकृती भाग पुढे आलेला नाही आणि आपण इथं ह्या कोपऱ्यात छिद्र केलंय, म्हणजे काय झालं मग मध्ये कुठे छिद्र, मध्ये कुठेही येणार नाही पहा डिझाईन असं. म्हणजे पर्याय नंबर 1 जे उत्तर आहे ते उत्तर येणार आहे. कारण पहा काय झालं या ठिकाणी, हा त्रिकोण याच ठिकाणी दुमडल्यामुळं तो जो त्रिकोण आहे तो इथंच आहे पहा, इथंच आहे पहा, तो पुढं त्रिकोण जात नसल्यामुळे काय झालं पहा, ही जी घडी आहे ती इथपर्यंत येणार आहे पहा, इथपर्यंत येणार आहे पहा. म्हणजे पुढं काय होतं फक्त या ठिकाणी इथं कोणताही बदल होत नाही पहा. म्हणजे जे एक जो आहे पहा यामध्ये एकच जे या ठिकाणी आपण छिद्र पाडलं आहे याचा दुसरा कुठेही परिणाम होत नाही, म्हणून परिणाम होत नाही त्यामुळं आपलं जे उत्तर येते पहा हे पर्याय नंबर 1 हे उत्तर येते पहा, पर्याय नंबर 1 या ठिकाणी समजून घ्या. कारण आपण काय करतो घाईघाईत या ठिकाणी अशा प्रकारे इथं हे केलंय पहा, मग आपण काय करतो एक इथं असणार, एक इथं असणार, आपण पर्याय नंबर 3 उत्तर लिहिणार. परंतु या ठिकाणी जो पहिला जो भाग आहे हा दुमडलेला आहे, त्या दुमडला असल्यामुळं याचा परिणाम इकडं पुढं होत नाही, पुढं होत नाही पहा. म्हणून या ठिकाणी या प्रश्नामध्ये जे उत्तर आहे हे पर्याय नंबर 1 हे उत्तर असणार आहे. आता पुढचं पाहूया आपण, पुढचा प्रश्न पहा. आता एक वर्तुळ आहे पहा, पहा वर्तुळ, वर्तुळ पहा या ठिकाणी जे वर्तुळ आहे पहिल्यांदा काय केलं पहा, अर्धा भाग दुमडलाय पहा, म्हणजे या ठिकाणी जो अर्धा भाग आहे हा अर्धा भाग एवढाच दिसणार आहे पहा, एवढाच भाग आपला दिसणार आहे पहा, अर्धा भाग. हा जो भाग आहे हा अर्धा भाग एवढा दिसणार आहे पहा, हा अर्धा भाग या ठिकाणी एवढाच दिसणार आहे. हा आता पुन्हा काय केलं पहा त्यांनी, पुन्हा जो दुसरा जो पुढचा आहे आणखी त्यामध्ये या अर्ध्या भागाचा आणखी अर्धा केला पहा, म्हणजे आता इथं या ठिकाणी काय झालं पहा, फक्त पाव भाग, पाव भाग इथं फक्त पाव भाग बनलेला आहे. म्हणजे या पूर्ण वर्तुळाचं फक्त आपण आता या ठिकाणी काय राहिलं होतं, पाव भाग. मग आता या पाव भाग जो आहे, आता हे चारी जे कोपरे पहा, चारी पाव भाग काय झाले, एकाच ठिकाणी आले. चारी जे पाव भाग आहे ते काय झाले, एकाच ठिकाणी आलेले आहे. चारी पाव भाग हे एकाच ठिकाणी आलेले आहे. मग आता या ठिकाणी काय केलं आता, या ठिकाणी इथं एक छिद्र केलं पहा, अशा प्रकारे एक छिद्र केलं. मग काय झालं या छिद्रामुळे काय झालं पहा आता की हा जो भाग आहे तिन्ही भाग, ह्या तिन्ही उरलेले जे तिन्ही भाग आहे या तिन्ही भागावर सुद्धा काय होईल, अशा प्रकारे छिद्र तयार होतील पहा. आणि मग आपली जी आकृती आहे ती कशी दिसणार आहे पहा, पर्याय नंबर या ठिकाणी 4, पर्याय नंबर जो 4 आहे 4 ही दिसणार आहे पहा, पर्याय नंबर 4. अशा प्रकारे हे आपलं उत्तर येते, पर्याय नंबर 4.
म्हणजे हा जो प्रश्न आहे या प्रकारचा प्रश्न आहे, ह्या प्रश्नाला फक्त निरीक्षण क्षमता कशी आहे यावर आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतोय. पहा या ठिकाणी कोणती आकडेमोड नाही, फक्त निरीक्षण करायचं. आपण तुम्ही या ठिकाणी काय करा, कागद घ्या आणि कागदाचे अनेक उदाहरण तयार करायचे आणि कशा प्रकारे कागद तयार होईल तुमच्या स्वतः कृती करून पाहता त्यावेळेस या प्रश्नाचं उत्तर तुमचं कधीही चुकणार नाही. अशा प्रकारचा प्रश्न स्कॉलरशिपला विचारतात, MPSC सारख्या परीक्षेला विचारतात, भविष्यात होणाऱ्या सर्व प्रकारच्या परीक्षेसाठी अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. आता पुढे पहा, पुढचं उदाहरण घेऊ आपण. पहा आता प्रश्न पुढचा पहा, आता जो पहिला त्या ठिकाणी आयताकृती आकार आहे. पहा आता आयताकृती आकार आहे, जो याचा पहिला जो दुमडलेला आहे पहा या ठिकाणी दुमडलाय पहा, आणि फक्त एवढाच भाग तयार होईल बघा. या ठिकाणी पहिला जो दुमडलेला आहे पहा हा एवढाच भाग तयार होईल पहा. नंतर हाच भाग काय केलं पहा, इथं दुमडलाय पहा, म्हणजे आता फक्त हा जो एवढा भाग आहे पहा, हा एवढा भाग आहे, हा एवढाच काय राहील पहा, जो मध्य भाग आहे, मधला भाग हा एवढा तयार कागद तयार होतो, एवढाच कागद शिल्लक राहतो. हा आता पूर्ण पाहता काय केलं मग आता यामध्ये, हा जो कागद आहे हा कागद दुमडल्यानंतर या ठिकाणी पाहता तिसरी जी आकृती पहा, या ठिकाणी अशा प्रकारे एक काप घेतलाय पहा, कात्रीने काय केलं पहा, हा कागद अशा प्रकारे कापला. आणि आपला जो कागद आहे पहा हा एवढाच राहिलाय शिल्लक पहा. मग आता काय तयार होईल पहा, कशा प्रकारची रचना तयार होईल पहा, या प्रश्नामध्ये कशा प्रकारची रचना तयार होईल. तर पहा हा जो कागद आत दुमडल्यामुळं काय झालं की अशा प्रकारचे एक इकडं डाव्या बाजूला एक डिझाईन तयार होईल आणि या उजव्या बाजूला एक डिझाईन तयार होईल पहा. उजव्या बाजूला डिझाईन तयार होईल, बाकी त्यामध्ये काही बदल होणार नाही पहा, कारण फक्त आपण डाव्या बाजूनी आणि उजव्या बाजूनी कागद दुमडलेला आहे, वरून वर आणि खाली कोणताही आपण त्यामध्ये बदल केलेला नाही. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आलं आपलं, मग उत्तर काय आलं पहा, या ठिकाणी उत्तर आले पहा पर्याय नंबर 2. पहा आता पर्याय नंबर काय आलं, उत्तर 2 उत्तर आले पहा, पर्याय नंबर 2 हे आपलं उत्तर आलेलं आहे.
पर्याय नंबर 2. पहा, खूप सोपा प्रश्न आहे, फक्त या ठिकाणी व्यवस्थित प्रत्येक आकृती कशी कशी बदलत गेली हे आपण पाहायचंय. पुढचं पाहू आता प्रश्न 7वा. तर पाहता आयताकृती आकार आहे, पहा चौकोन आहे एक प्रकारचे. या चौकोनामध्ये पहा पहिल्याच ठिकाणी पहा दोनदा कागद दुमडलाय पहा, म्हणजे या ठिकाणी इथं एक कागद दुमडला आणि अशा प्रकारे दोनदा, म्हणजे एवढाच कागद तयार होतो बघा. या ठिकाणी जो मधला भाग आहे, एवढाच कागद इथं आता आपला तयार झालाय पहा, आयताकृती. हा, आता हा जो पुढचा पाहता, पुढची स्टेप काय पाहता, आता हा जो कागद आहे पुन्हा आणखी दुमडलाय पहा, म्हणजे आता इथं हा कागद किती शिल्लक आहे पहा, एवढा. मी या ठिकाणी जे रंगवतो भाग तेवढाच भाग शिल्लक राहणार आहे. पहा, प्रत्येक प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. आता या ठिकाणी काय केलंय पाहता, हा तर पाहता म्हणजे या ठिकाणी काय केलं ह्या इकडं, हा तर आता पहा इथं एक त्रिकोण काढलाय, त्रिकोण म्हणजे इथं काढा इथं, हा, आणि या ठिकाणी एक असं यू आकाराचे कट मारलाय पहा, कट मार. हा, मग आता काय झालंय पहा, काय होईल पहा, आता कशी आकृती तयार होईल, तर पाहता ह्या त्रिकोणामुळे काय होईल पहा, इथं एक त्रिकोण तयार होईल. झालं. आता ह्या जो यू आपण आकार कापलेला आहे या आकारामुळं एक मिनिट, या आकारामुळं पहा हा जो यू आकाराचा आकार आहे आपण आकार कापला आहे त्यामुळं डाव्या बाजूला देखील अशा प्रकारचा यू आकार तयार होतोय पहा. आता आपण वरच्या बाजूनी घडी घातलेली आहे, वरच्या बाजूनी घडी घातलेली आहे म्हणजे काय झालं मग, तर त्या ठिकाणी अशा प्रकारचे एक त्रिकोण तयार होणार आहे पहा. पुन्हा हा पण इथं पण अशा प्रकारचा त्रिकोण तयार होणार आहे. आपण जो शेवटची आकृती आहे त्या ठिकाणी आपण हे असे स्वतः ड्रॉइंग करायचंय आणि मग उत्तर काढायचंय, पर्याय पण पाहायचंच नाही सध्या. पाहता नंतर पाहता जो खालचा भाग आहे पाहता इथं पुढं पाहता या ठिकाणी इथं पण काय होणार पहा, मग अशा प्रकारे त्रिकोण तयार, उलटा त्रिकोण तयार होईल पहा. पुढं पाहता या ठिकाणी सुद्धा काय होईल पहा, अशा प्रकारे त्रिकोण तयार होईल. अजून काय बदल पहा, ज्यावेळेस आपण ही घडी घालतो वरची, हा जो यू आकार आहे फक्त इथंच काम करत नाही तो, यामुळं हा भाग देखील कट होतो पहा, आणि हा भाग सुद्धा काय होणार आहे, कट होणार आहे. इथला सुद्धा काय भाग काय होणार आहे, हा कट होणार आहे पहा. म्हणजे आता पहा आपल्याला उत्तर मिळाले आपलं पहा, उत्तर कोणतं आहे पहा, पहा या ठिकाणी हे उत्तर कोणत्या आता आपण जी आकृती तयार केलेली आहे ती आकृती कोणत्या पर्यायात आहे, तर पर्याय नंबर 2 मध्ये पहा, बरोबर आहे ती आकृती पहा, म्हणजे हे उत्तर पर्याय नंबर 2 मध्ये आहे. पर्याय नंबर 2 मध्ये हे उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. या ठिकाणी एक चौकोन घेतलाय पहा, ज्या आकृतीला चार बाजू चार चार कोन असतात त्याला चौकोन म्हणतात, हे सर्वांना माहिती आहे. ते चौकोन आहे पहा. तर चौकोनाचा जो एक डाव्या बाजूचा एक पहा या ठिकाणी त्रिकोणाकृती आकार आहे पहा, आपण तो घडी घातलाय पहा, घडी घातलेला आहे. आणि हा कागद एवढाच शिल्लक राहील पहा, हा कागद एवढाच शिल्लक राहील. मी जेवढं या ठिकाणी ड्रॉइंग केलंय किंवा तो याला बॉर्डर मारली तेवढा शिल्लक राहील पहा. आता पुढच्या स्टेपमध्ये काय केले पहा, आपण पहा कागदापासून होडी बनवतो किंवा वेगवेगळ्या वस्तू बनवतो आणि अशा प्रकारे कलाकृती तयार होते पहा. एक कलाकृतीचंच एक उदाहरण आहे पाहिजे या ठिकाणी पहा. आता पुढची जी घडी आहे कुठे आहे पहा, उजव्या बाजूला आहे पहा. पुढची घडी उजव्या बाजूला आहे पहा. आता फक्त आता इथं या ठिकाणी आयत तयार झालाय पहा. आता आयत, आता आयत तयार झालेला आहे. आता काय केलंय पहा, या आयतामध्ये काय केलंय पहा की अशा प्रकारे गुणाकाराची फुली मारली पहा, कात्रीने कट केलंय आणि इथं पहा अशा प्रकारे गुणाकाराची फुल तयार झाली पहा. नंतर दोन्ही या ठिकाणी दोन कोपऱ्या दोन छिद्र तयार झाले पहा. आता काय होईल पहा, जे आपलं उत्तर आहे उत्तर कसं तयार होईल पहा की या ठिकाणी हा त्रिकोण आत कापल्यामुळे काय झालं पहा, इथं एक छिद्र तयार झालं पहा. आता जो उजव्या बाजूचा जो त्रिकोण आहे तो आत घडी घातल्यामुळे काय झालं, या ठिकाणी इथं एक छिद्र तयार झालं पहा. अजून काय तयार होईल पहा, अजून काय तयार, आता हा जो भाग आहे इथे गेलो काय झालं, इथं एक ह्या जी फुली आपण मारली त्याचं एक टोक तयार होईल पहा इथं. त्यानंतर आणखी काय तयार होईल पहा, इथं एक, यामुळे काय झालं पहा, इथं एक टोक तयार होईल पहा. म्हणजे अशा प्रकारे हे उत्तर कुठे आहे पहा, पर्याय नंबर 4. या पर्याय नंबर 4 मध्ये हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर आलं पहा पर्याय नंबर 4 मध्ये या आकृतीचं उत्तर आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस आपण ती घडी पुन्हा आपण करूया त्यावेळेस अशा प्रकारे रचना असेल पहा. पुढचा प्रश्न आपण घेऊया पहा. आता नववा प्रश्न. आता पहिल्या जी आकृती आहे या पहिल्या आकृतीमध्ये दोन घड्या घातल्या पहा. दोन घड्या कुठे घातल्या पहा त्या, एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला पहा. वरची बाजू आणि खालची बाजू, दोन घड्या घातलेल्या पहा. म्हणजे त्या ठिकाणी फक्त चौरस तयार झाला. चौरस काय तयार झाला, चौरस. आणि पुन्हा काय केलं पहा आता या ठिकाणी तो कागद पुन्हा मधोमध असा दुमडलाय आणि हा काटकोन त्रिकोण तयार झाला. काटकोन त्रिकोण काय तयार झाला, काटकोन त्रिकोण. अशा प्रकारे हा काटकोन त्रिकोण झाला पहा. काय झालं, काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. आता आपल्याला या काटकोन त्रिकोणावर काय केलं पहा, या ठिकाणी एक अशा प्रकारे कट मारलाय, नंतर खालच्या बाजूने एक कट मारलाय, वरच्या बाजूने एक कट मारलाय पहा काटकोन त्रिकोणावर. मग आता काय बदल होईल आकृतीमध्ये पहा, काय होईल पहा. आता हा जो आहे याचा काय होईल पहा, इथं एक तयार होईल पहा. अशा प्रकारे हे एक रचना तयार होईल पहा. आणखी काय तयार होईल पहा, खालचा जो भाग आहे पहा, या खालच्या भागामुळे काय तयार होईल पहा, इथं जो कट मारला इथं वरती देखील काय होईल पहा, अशा प्रकारे तयार डिझाईन तयार होईल पहा. नंतर उजव्या बाजूला आपण जे कट मारले पहा त्यामुळे काय होईल पहा, या ठिकाणी डाव्या बाजूला सुद्धा काय पहा अशा प्रकारे हे जे उत्तर आलेलं आहे पहा, याचं पर्याय नंबर 4 पहा. आता कसा पहा, अशा प्रकारे हा आपला आकार तयार होणार आहे. म्हणजे पर्याय नंबर 4, पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय नंबर 4. आता आपण आणखी प्रश्न घेऊया. पाहता या ठिकाणी प्रश्न दहाव्यामध्ये चौरसाकृती कागद आहे, तो वरच्या प्रथमतः काय केलं पहा, वरच्या बाजूनी दुमडलाय पहा. नंतर काय केलं पहा, दुसऱ्या स्टेपमध्ये काय झालं पहा, तो डाव्या बाजूने दुमडलाय पहा. म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या भागात पहा फक्त एवढाच कागद शिल्लक राहील पहा. जेवढे मी या ठिकाणी जे भाग रंगवला आहे हा एवढाच कागद काय राहील, शिल्लक राहील पहा, कारण दोन कोपरे दुमडलेले आहे पहा, वरचा भाग आणि डावीकडचा भाग, वरील भाग आणि डावीकडचा भाग हे दोन्ही दुमडलेले आहेत. आता काय झालं पहा, तिसरी जी आकृती आहे पहा, दोन या ठिकाणी आपण जर दिशा पाहिल्या <clears throat> पहा, एक या कोपऱ्यात वरच्या कोपऱ्यात एका आणि एक खाल या बाजूच्या उजवीकडच्या खालच्या कोपऱ्यात पहा, दोन या ठिकाणी छिद्र पाडले पहा. काय झालं तर पहा, अशी रचना आपली कशी बनेल पहा. आता पहा, ज्यावेळेस आपण वरचा भाग खाली दुमडतो त्यावेळेस पहा या छिद्रामुळं इथं एक तयार होतो पहा. पुन्हा आपण हा डावीकडचा जो भाग आहे हा दुमडल्यामुळे काय झालं, यामुळे काय झालं पहा, इथं तयार झालं पहा, आणि इथं पण पडणार पहा, याच्यामुळे काय झालं, इथं पण पडणार पहा. म्हणजे आता बाकीचं इथं काय बदल होणार नाही, या छिद्रामुळे जे खाली आपण जे आहे त्यामुळे कोणताही बदल होणार नाही, खालचा जो आहे डिझाईन आहे त्यामुळे कोणताही बदल होऊ शकत नाही. म्हणजे आपलं जे उत्तर आलेलं आहे पहा, पर्याय नंबर 3, पर्याय नंबर 3 हे आपलं उत्तर आहे, पर्याय नंबर 3. आपण पुढचं उदाहरण घेऊया. प्रश्न 11वा पहा, त्या ठिकाणी पहा एक चौरसाकृती आकार आहे, कागद आहे आणि तो कागद मधोमध दुमडलाय पहा. पहिल्यांदा काय केलं पहा, बरोबर मधोमध उभा म्हणजे असं उभा आयत होईल अशा प्रकारे दुमडलाय पहा.
या ठिकाणी दुमडलेला आहे. हाच कागद काय केले पहा, आणखी दुमडलाय, म्हणजे फक्त आता या ठिकाणी छोटा चौरस तयार झाला पहा, छोटा चौरस एवढाच पाव भाग, म्हणजे या संपूर्ण कागदाचा फक्त पाव भाग आता तयार झालेला आहे पहा, पाव भाग तयार झालेला आहे. या संपूर्ण कागदाचा फक्त पाव भाग तयार झालाय पहा. आता हा कागद जो पाव भाग होता तो पुन्हा या कोपऱ्यामध्ये, म्हणजे तो खालचा कोपरा आहे त्यामध्ये दुमडलाय पहा, आणि दुमडलाय, हा तो वरून खाली घेतलाय पहा. हा जो भाग आहे हा कागद या ठिकाणी दुमडलाय पहा खाली. हा असा कागद झाला पहा. म्हणजे कागद कसा बनलाय, अशा प्रकारे तो त्रिकोणाकृती बनलाय पहा. कागद हा त्रिकोणाकृती बनलेला आहे. आता पहा या ठिकाणी काय केलंय पहा, हा कागद त्रिकोणाकृती तयार झालाय पहा. मग आता काय केलंय पहा या ठिकाणी, तर काय केलंय पहा की पहिल्यांदा हा इथं कापलाय पहा, त्याचा हा कोपरा कापलाय पहा, हा कोपरा कापलाय पहा. नंतर काय केलंय या ठिकाणी, हा एक कोपरा कापलाय पहा, हा भाग कमी झाला पहा. त्यानंतर पहा इथला एक कोपरा कापलाय पहा. आणि अजून काय केलंय पहा, मध्ये काय केलं पहा, त्रिकोण, अशा प्रकारे हा कागद कट केलाय पहा. मग आता काय तयार होईल पहा, पहा आता आपण पाहूया ही जी आकृती आहे यामध्ये काय बदल होईल पहा. तर काय होईल पहा, आता आपण खाली कट केल्यामुळे काय झालं, इथं पण हा कागद काय होईल पहा, कट होईल पहा. त्यानंतर आणखी काय होईल पहा, आणखी काय तयार होईल पहा, आपण इथं कट केल्यामुळं हा जो भाग आहे हा कसा होईल पहा इथं, म्हणजे इथं या ठिकाणी काय तयार होईल पहा, तर मधोमध या ठिकाणी अशा प्रकारे चौरस तयार होईल पहा. त्यानंतर इथं कट केलं काय, इथं कट केलं काय झालं आपण पहा, इथं कट केल्यामुळं इथं अशा प्रकारे आकृती तयार होते पहा, अशा प्रकारे आकृती तयार होते. त्यानंतर इथं पण तयार होईल पहा. आता इथं पण पहा, इथं पण अशा प्रकारे आकृती बनलेली आहे पहा. मग इथं पण पहा, उजवी बाजूला पण अशा प्रकारे बनेल पहा, आणि इथं पण, आणि मधोमध म्हणजे पहा. मग आता आपलं उत्तर काय आलं पहा, आपलं उत्तर या ठिकाणी काय आलं पहा, पर्याय नंबर. अजून काय झालं पहा, अजून काय झालं पहा या ठिकाणी, या ठिकाणी या भागामध्ये इथे ह्या मग काय झालं पहा, असे हा भाग आहे, इथं पण अशा प्रकारे हे कापणीच्या आकारात या ठिकाणी डिझाईन तयार झालं पहा. म्हणजे आपलं जे उत्तर आले पहा पर्याय नंबर 3 हे या प्रश्नामध्ये उत्तर आलेलं आहे. आपलं उत्तर आहे पहा पर्याय number 3.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.